मित्रांनो, एक साधा प्रश्न. तुमच्या गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात एखाद्या साखर कारखानदाराकडे, राजकारण्याकडे, बिल्डरकडे किंवा मोठ्या जमीनदाराकडे 500 ते 1000 किंवा त्याहून अधिक एकर शेतजमीन आहे का? एक बाजू शेतकरी कर्जबाजारी, आत्महत्या, जमीन विकून शहरात मजुरी करतो, तर दुसरी बाजू काही लोक जमीन साठवून फार्म हाऊस, टाउनशिप, कारखाने, रिसॉर्ट उभारतात. हे कसं शक्य आहे? महाराष्ट्रात शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 म्हणजे सिलिंग कायदा 65 वर्षापासून आहे ना? मग तो कायदा फक्त कागदावर आहे का? आज 2026 मध्ये मी तुम्हाला सर्व कायद्याच्या नवीनतम सुधारणासह, प्रॅक्टिकल उदाहरणासह सांगणार आहे. चला सुरुवात करूया. मित्रांनो, हा कायदा 1961 मध्ये आला. स्वातंत्र्यानंतर मोठ्या जमीनदाराकडे हजारो एकर होत्या. गरीब शेतकरी, मजूर भूमिहीन होते. सरकारने ठरवलं, एकाच व्यक्ती किंवा कुटुंबाकडे खूप जास्त शेतजमीन असू नये. जास्त असेल तर सरकार घेईल आणि भूमिहीन गरीब शेतकऱ्यांना वाटेल. हे सामाजिक न्याय, जमीन सुधारणा आणि संविधानाच्या अनुच्छेद 39 मूलभूत तत्वांचा भाग आहे. 2026 मध्ये BBC महसूल विभाग आणि 2024 पर्यंतच्या सुधारणानुसार कमाल मर्यादा अजूनही असेच आहेत. काही जिल्ह्यात थोडे फरक असू शकतात. बारामाही सिंचनाचा हमखास सोय असलेल्या जमिनीवर, म्हणजेच बागायती, पाणी 12 महिने असते, त्याला 18 एकर एका व्यक्तीला. हंगामी सिंचन किंवा चांगली जिरायती असेल तर 27 एकर. पूर्ण कोरडवाहू जमीन असेल, म्हणजे पाणी नाही, त्याला 54 एकर किंवा काही जिल्ह्यामध्ये 72 पर्यंत आहे. कुटुंब पती पत्नी, त्यानंतर अवलंबून मुले असतात. साधारण 5 सदस्य असेल तर थोडी जास्त एकर असू शकते, म्हणजे 50 ते 100 एकरच्या आसपास. म्हणजे 500 ते 1000 एकर हे कायद्याने पूर्णपणे अशक्य आहे. मग हे असं कसं होतं? महत्वाच्या फसवणूक, कायद्याच्या अंमलबजावणीतील कमतरता आणि सूट मिळणारे मार्ग. ट्रिक नंबर 1, फेक कुटुंब फोड योजना. सगळ्यात सोपी आणि 70 ते 80% केसेसमध्ये वापरली जाणारी ट्रिक. कायद्यात कुटुंब म्हणजे फॅमिली युनिट वेगळं युनिट आहे. म्हणून काय होतं, बाबा 50 ते 54 एकर घेतात, आई 50 ते 54 एकर, प्रत्येक मुलाला तेवढीच जमीन, मुलीला, सुनेला, नातवंडांना सगळ्यांना वाटून दिलेली असते. एकाच घरात 10 ते 20 सदस्य असतात, सगळं एकाच माणसाच्या नियंत्रणात असतं. पण 7-12 उतार्यावर वेगवेगळ्या व्यक्ती दिसतात. सिलिंग लागूच होत नाही. तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार सही करतात का? पैसा, राजकीय दबाव किंवा हे कुटुंब आहे असं म्हणून डोळे मिटतात. हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, पण अंमलबजावणी कमकुवत असल्याने चालतं. त्यानंतर दुसरी ट्रिक बघा, बनावट वाटप आणि खोटे फेरफार. सिलिंग नोटीस आली की लगेच जुन्या तारखेचे बनावट दस्तऐवज, 1950 ते 70चे खोटे 7/12 फेरफार, विक्री करार, आम्ही 40 ते 50 वर्षापूर्वीच वाटप केलं असं दाखवतात.
सुप्रीम कोर्टाने अनेकदा म्हटलं आहे, फक्त कागदावर वाटप नाही, प्रत्यक्ष ताबा. त्यानंतर शेती करणं हे महत्त्वाचं आहे, पण महसूल विभाग पैसे किंवा दबावाने डोळे मिटतो. केसेस 30 ते 40 वर्षे प्रलंबित राहतात आणि शेवटी वेळ संपते. हे सर्वात जास्त वापरलं जातं आणि कायद्यानेही सूट मिळते. कायद्यात धार्मिक ट्रस्ट, शैक्षणिक संस्था, चॅरिटेबल ट्रस्ट, कंपनी यांना सिलिंग लागू होत नाही किंवा खूप सूट आहे. आता प्रॅक्टिकल कसं होतं बघा. स्वतःच्या जमिनीवर ट्रस्ट, कंपनी बनवतात. जमीन ट्रस्ट किंवा कंपनीच्या नावावर ट्रान्सफर करतात, म्हणजेच 500 ते 1000 एकर. त्यानंतर ट्रस्ट, कंपनी चालवणारा स्वतःच असतो. साखर कारखाने, फार्म हाऊस, कंपन्या, मोठे बिल्डर, इंडस्ट्री हे सगळं याच मार्गाने चालतं. 2023-24मध्ये अमेंडमेंट झाले. महाराष्ट्र ॲक्ट 2024चे Class-II ते Class-I रूपांतर, प्रीमियम भरून नियमित, इंडस्ट्री टाउनशिपसाठी सूट वाढवली. 2024-25मध्येही Class-II जमिनीच्या रूपांतरणासाठी प्रीमियम 50% ते 75% केला गेला. हे ऐकून राग येईल. आदिवासी जमीन विशेष संरक्षण खाली. Maharashtra Land Revenue Code plus PSA Act गैर आदिवासीला विकता येत नाही, पण तरीही बोगस भाडेपट्टे, दारू पैसे घेऊन सही घेणे, खोटे करार, नाव बदलणे, ट्रस्ट कंपनी मार्गाने ट्रान्सफर. हजारो एकर आदिवासी जमीन होते. आज मोठ्या लोकांकडे आहे. प्रशासन चौकशी करत नाही, कारण राजकीय दबाव. त्यानंतर 2026 पर्यंत काय झालं? महाराष्ट्र ॲक्ट 2023-24 सुधारणा बघा. महसूल विभाग माहितीनुसार 2018ची सुधारणा, 15 डिसेंबर 2018 नंतर बेकायदेशीर व्यवहार जप्त करण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा अधिकार कमी केला. 2023-24 मधला अमेंडमेंट, Class-II जमीन Class-I मध्ये रूपांतर, प्रीमियम 75% पर्यंत. 2024 मध्ये अतिरिक्त जमिनीच्या वाटपात बदल, इंडस्ट्रीसाठी सूट, तुकडेबंदी कायदा शहरी बिगर शेतीसाठी शिथिल किंवा रद्द केले. 5% शुल्काने जुने तुकडे नियमित. परिणामी जुन्या घोटाळ्यांना कव्हर केल्या गेले, नवीनसाठी मोकळीक. सिलिंग कायदा अजूनही लागू आहे, पण अंमलबजावणी कमकुवत. सरप्लस जमीन वाटप जवळपास थांबला आहे. तुम्ही काय करू शकता? हा व्हिडिओ फक्त राग काढण्यासाठी नाही, लढण्यासाठी आहे. गावातील सातबारे उतारे तपासा, मोठ्या धारकांची यादी पहा. महाभूमी अभिलेख पोर्टलवर तर सर्वच असतं. त्यानंतर RTI टाका, मोठ्या धारकांची यादी, त्यानंतर सिलिंग केसेसची स्थिती, सरप्लस जमीन वाटपाची माहिती मागवा. त्यानंतर फसव्या फेरफार, ट्रस्ट कंपनीची चौकशी करा तहसीलदार किंवा कलेक्टरकडे. त्यानंतर जिल्हाधिकारी, रेव्हेन्यू कमिशनरकडे तक्रार करा. सिलिंग सरप्लस जमीन वाटपाची मागणी करा भूमिहीन शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर स्थानिक MLA, MP, सरपंचला प्रश्न विचारा, आमच्या गावात सिलिंग जमीन का वाटली गेली नाही?
NGO, शेतकरी संघटना सोबत जोडा. सामूहिक तक्रार प्रभावी ठरते. हे छोटे स्टेप्स घ्या, बदल होऊ शकते. मित्रांनो, हा फक्त जमिनीचा प्रश्न नाही, हा न्यायाचा, संविधानाचा, शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे, गरिबाच्या स्वप्नांचा आणि सामाजिक समतेचा आहे. गरिबाच्या स्वप्नांचा आणि सामाजिक समतेचा प्रश्न आहे. सिलिंग कायदा कागदावर राहिला तर गरीब शेतकरी कायम गरीब राहील, श्रीमंत अधिक श्रीमंत होतील. आता वेळ आली आहे, जागे व्हा, आवाज उठवा, लढा. RTI टाका, तक्रार करा, एकत्र या. जर हा विषय तुम्हालाही जळजळीत वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कमेंटमध्ये तुमचा अनुभव, गावाचं नाव किंवा प्रश्न लिहा. सबस्क्राईब करा, कायद्याची बाराखडी सोबत राहा. जय महाराष्ट्र, जय शेतकरी. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सत्य शोधत राहा, लढत राहा. धन्यवाद.